Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
माजी नगरसेवक भरत चव्हाण, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेश सचिव ओमकार चव्हाण यांच्या विशेष प्रयत्नाने जे आहे ते कोपरी पूर्व विभागात जवळपास चोपन्न ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे बसवण्याचा शुभारंभ जो आहे तो या ठिकाणी पार पडतो. आपण जर पाहिलं तर ठाणे शहराचे आमदार संजय केळकर, त्याचबरोबर आमदार निरंजन डावखरे असतील, जिल्हाध्यक्ष संजय वाघुले असतील, यांच्या देखील विशेष प्रयत्नाने या ठिकाणी जे आहे ते या ठिकाणी कोपरी पूर्व विभागात जवळपास चोपन्न ठिकाणी या ठिकाणी जे आहे ते सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा शुभारंभ या ठिकाणी पार पडतो. आपण जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक भरत चव्हाण, त्याचबरोबर ओमकार चव्हाण यांच्या पुढाकाराने जे आहे ते कोपरी या ठिकाणी जे आहे ते चोपन्न सीसीटीव्ही या ठिकाणी बसवण्यात येणार आहेत. आणि याचाच शुभारंभ या ठिकाणी जर आपण पाहिलं तर चंदनी कोळीवाडा या ठिकाणी जे आहे तो आपल्याला होताना पाहायला मिळतो. आपण जर पाहिलं तर कोपरी पूर्व विभागात घरफोड्या असतील, अपघात असतील याचे प्रमाण जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि याचाच कुठेतरी विचार करता याला कुठेतरी आळा बसवण्याकरता या ठिकाणी जे आहे ते भरत चव्हाण आणि ओमकार चव्हाण यांनी पुढाकार घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय. देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत यांच्या विशेष संकल्पनेतून या ठिकाणी भरत चव्हाण यांनी आणि ओमकार चव्हाण यांनी कोपरी पूर्व विभागात जवळपास चोपन्न ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचं काम जे आहे त्याला आजपासून सुरुवात होणार आहे आणि याचाच शुभारंभ या ठिकाणी आपल्याला पार पडताना पाहायला मिळतोय. जवळपास कोपरी पूर्व विभागातील चंदनी कोळीवाडा भाग असेल, अष्टविनायक चौक परिसर असेल, कोपरी गाव असेल, सर्वच भागामध्ये या ठिकाणी आपल्याला सीसीटीव्ही कॅमेरे जे आहेत ते आता पाहायला मिळणार आहेत. कुठेतरी अपघाताचं प्रमाण वाढतंय, त्याबरोबरच घरफोड्या असतील, चोऱ्या असतील याचं देखील प्रमाण जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढतंय आणि यालाच कुठेतरी आळा बसावा याकरता जे आहे ते भरत चव्हाण आणि ओमकार चव्हाण यांनी कोपरी पूर्व विभागात पुढाकार घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपण जर या ठिकाणी बघत असाल तर याचा शुभारंभ या ठिकाणी नारळ फोडून आपल्याला पार पडताना पाहायला मिळतोय. विभागातील सर्वच ज्येष्ठ नागरिक असतील यांच्या शुभहस्ते या ठिकाणी जे आहे ते आपल्याला याचा शुभारंभ पार पडताना पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीचे कोपरी पूर्व विभागातील सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी या शुभारंभ प्रसंगी आपल्याला त्यांची उपस्थिती पाहायला मिळते. भरत चव्हाण आणि ओमकार चव्हाण जे आहेत ते सातत्याने या ठिकाणी याचा पाठपुरावा जे आहे ते आपल्याला मागील दीड वर्षापासून करताना पाहायला मिळतात आणि याचा याला अखेर जे आहे ते यश आलेलं आपल्याला पाहायला मिळते. देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या संकल्पनेतून जे आहे ते हे सीसीटीव्ही कॅमेरे जे आहेत ते संपूर्ण राज्यभर बसवण्यात येत आहेत आणि कोपरी पूर्व विभागात भरत चव्हाण आणि ओमकार चव्हाण यांच्या पुढाकाराने याचा शुभारंभ जो आहे तो पार पडतोय.
सगळं येतात ना,
आपल्यासोबत भरत चव्हाण आहेत, आपण संवाद साधूया. चोपन्न ठिकाणी कोपरी परिसरात सीसीटीव्ही फुटेज बसवले जाणार आहेत, आज त्याचा शुभारंभ झालाय, काय सांगता?
बघायला गेलं तर आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून आज या भागामध्ये महापालिका व पोलीस कमिशनर दोन्ही आयुक्तांच्या माध्यमातून आणि यांच्या संकल्पनेतून, फडणवीस साहेबांच्या संकल्पनेतून ह्या सर्व गोष्टी म्हणजे आता आपण बघितलं असेल बरेच जागी स्नॅचिंगच्या केसी होतात, चोऱ्या होतात, घरफोड्या होतात आणि ह्या सर्व गोष्टी कुठेतरी गाड्या चोरी होतात आणि त्यामुळं काही काही सी सी टी व्ही बंद असतात. काही सोसायटीवाले कधी कधी सहकार्य करायला बघत नाही, पुढच्या काही गोष्टी असतात, मग पोलिसांना अडचणी निर्माण होत असं. तो ती संकल्पना फडणवीस साहेबांच्या माध्यमातून झाली आणि त्या माध्यमातून हा जो फंड आहे हा गृह खात्याच्या माध्यमातून हा फंड आला आणि त्या माध्यमातून आज कोपरीमध्ये चोपन्न जागी म्हणजे चोपन्न लोकेशन पुरं कव्हर केले गेले. त्यामध्ये सर्वात जास्तीत जास्त मी तुम्हाला सांगाल की आपल्या भागामध्ये सुरुवातच सुरुवात झाली आपल्या म्हणजे आज आज ह्या भागामध्ये सुरुवात करताना मी कमिशनर साहेब असतील, पोलीस कमिशनर असो, आमचे पोलीस आपले महापालिकेचे आयुक्त असो, त्यांचे आभार मानतो आणि खास करून आमचे संजय केळकर साहेब यांचा आभार मानतो, कारण त्यांनी त्या टायमाला दीड वर्षापूर्वी आम्ही जेव्हा पाठपुरावा करत होतो मग सिनियर पी I बरोबर बसवायचं, संबंधित अधिकाऱ्याबरोबर बसायचं, यांच्याबरोबर बसून मग केळकर साहेब असो, निरंजन डावखरे साहेब असो, संजय वाघुले असो, यांच्या सहकार्याने आम्हाला आज हे आमच्या कोपरी भागामध्ये सुरुवात झालेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो.
त्याचे एक्सेस कुठे असेल याबद्दल नागरिकांना एक सतर्कतेचं आव्हान कसं असेल?
हे जे एक्सेस कोपरी पोलीस स्टेशनला असणार आहे, कारण ते मेन लोक जे बी काही गोष्टी होतील तर त्या सर्व सेंटर कोपरी पोलीस स्टेशन आणि दुसरं सीपी ऑफिसला असतो, पोलीस कमिशनर.
चोपन्न ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जाणार आहेत, कोणते कोणत्या या भागांमध्ये सीसीटीव्ही फुटेजेस असतील?
आज तुम्ही बघितलं की कोपरीमध्ये काही प्रमाणात चेन स्नॅचिंगच्या केसेस घडत होत्या. त्या चेन स्नॅचिंगच्या केसेस व चोऱ्या होत होत्या आणि भरपूर मोठ्या प्रमाणात आता ठाणे शहरामध्ये पण चोऱ्या वाढत आहेत. तर त्या चोरांसाठी आणि हे सर्व त्याला हे करण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब आपले मुख्यमंत्री, त्यांनी एक संकल्पना केली की ठाणे जिल्ह्यामध्ये ते सीसीटीव्ही बसवण्याचं काम करण्यात येत आहे. आणि त्याच्यामध्ये कोपरीमध्ये विशेषतः आम्ही जिथे लोकेशन नव्हते ते लोकेशन आम्ही त्याच्यात ऍड करून घेतले. कोपरीमध्ये चौपन्न ठिकाणी, म्हणजे आज कोलीवाड्यामधून जो माणूस येणार तो कोपरी गावापर्यंत तो तिकडे फेस रेकग्निशन सिस्टम हे त्या सीसीटीव्ही मध्ये आहे, म्हणजे तो माणूस लपूच नाही शकणार त्या सीसीटीव्ही पासून. तशी सिस्टम ही या दोन तीन महिन्यात, म्हणजे आज त्याचा शुभारंभ झालाय, ते दोन तीन महिन्यात त्याचे पोल लागून जातील आणि सीसीटीव्हीचं चालू होईल. ते लवकरात लवकर ती पूर्ण सिस्टम लागली तर आपल्याकडे चोऱ्याच्या काय चेन स्नॅचिंगच्या केसेस कोणी हे पण नाही करणार त्याच्यामध्ये की झाली पाहिजे. आणि मग त्याच्यामध्ये मी फडणवीस साहेबांचे आणि केळकर साहेबांचे यांनी आमच्या बरोबर तिकडे पाठपुरावा केला, निरंजन डावखरे साहेब असतील, संजय वाघुले साहेब असतील, यांचे सगळ्यांचे आभार व्यक्त करेन. आपले चव्हाण साहेबांच्या वतीने आम्ही दीड वर्षापूर्वी इकडे सिनियर पी यांना भेटलो, कमिशनर साहेबांना भेटलो की आमचे हे चौपन्न लोकेशन, कारण हा खूप सेन्सिटिव्ह विषय आहे ज्याच्यामध्ये चोऱ्या, घरफोडी आणि हे सर्व विषय लोकांच्या निगडीत आहे आणि लोकांना कुठेतरी सुरक्षा देण्याचं काम याच भरत चव्हाण साहेबांच्या वतीने या त्यांच्या मार्गदर्शनाने करण्यात आलं आहे. मी समस्त कोपरीकरांना याच्यामध्ये आपल्याला शुभेच्छा देतो की पहिल्यांदाच आपल्या कोपरी विभागामध्ये अशी कुठली संकल्पना राबते आणि ह्याच्यामध्ये पूर्ण समर्थन त्यांना त्यांना जिथे जिथे काम करतील त्यांना देण्यात यावं, सहकार्य करावं.
आपल्यासोबत स्थानिक रहिवासी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. चोपन्न ठिकाणी आता सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जाणार आहेत, कसं बघता याकडे?
ह्या योजनेतून महत्त्वाचे आम्ही दोन वर्षापासून भरत चव्हाण साहेबांच्या मागे लागलो होतो. त्यांचा पत्रव्यवहार त्यांनी केला, पण त्याचा त्यांनी नुसतं तिथेच थांबलेच नाहीत, ते वरपर्यंत पोचलेत आणि त्यांना त्यांनी हे आम्हाला करून दिलं. त्याच्याबद्दल मी ह्या समस्त या कोळीवाड्याच्या परिसरातून त्यांना धन्यवाद देतो.
नक्कीच जर पाहिलं तर आज याचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. अ, नारळ वाढवून सर्व स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत याचा शुभारंभ पार पडलेला आहे. आपण जर पाहिलं तर कोपरी परिसरात.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.